कांदा लसूण मसाला करायचा आहे, घाटी मसाला, तर त्यासाठी 32 प्रकारचे अख्खे गरम मसाले, अजून त्याच्यामध्ये काही सामान, तर सर्व हे वापरून कांदा लसूण मसाला माझा एकदम छान असा झालेला आहे. भरपूर वर्ष झाली मी याच प्रकारे करते आणि एकदम मस्त उत्तम चवीचा हा कांदा लसूण मसाला होतो. तर तुम्हाला याचं सर्व मी तुम्हाला इथे ह्याच्यामध्ये रिसिप्टमध्ये दाखवत आहे, म्हणजे साहित्य आणि किती किती घेतलेले आहे. तर आता आपण भाजायचं आहे आणि कसं भाजायचं ते सांगते तुम्हाला. आणि जर तुम्हाला करायचा असेल मसाला तर तुम्ही यांच्या इथे करू शकता, सिद्धनाथ मसाला म्हणून, तर कळंबोलीला आहे सेक्टर 4ला. तर त्यांचा पण ॲड्रेस मी खाली मेन्शन करते ह्याच्यामध्ये, तर बघा तुम्ही आता. चला आता आपण सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण बघणार आहे साठवणीतला मसाला, कांदा लसूण मसाला करणार आहे, घाटी मसाला. तर इथे मी मिरच्या सुकून घेतलेल्या आहेत, एक ऊन दिलेले आहे, त्याची देठं काढून घेतलेली आहेत. त्याच्यासाठी 2 ते 3 तास गेले. 4 किलो मिरच्या होत्या, तर त्या कोणत्या कोणत्या ते तुम्हाला सांगते. आता मी चाललेली आहे सर्व मसाला घेण्यासाठी. तर मिरच्या अगोदरच घेतलेल्या. आता जो मला पाहिजे तो अख्खा गरम मसाला पाहिजे, तर त्यासाठी मी दरवर्षी तिथून घेते मिरची गल्लीमधून. पनवेलमध्ये फेमस अशी मिरची गल्ली आहे, तर तिथे मी आता रिक्षाने चाललेली आहे. तर तिथून प्रदीप दुकान आहे म्हणून, तर प्रदीप दुकानाचं नाव आहे, तर तिथून तुम्ही घेऊ शकता. एकदम उत्तम क्वालिटीचे मसाले असतात आहे. मिरच्या पण एकदम छान असतात. मिरच्या म्हणजे कोणत्या तुम्हाला सर्व प्रकारच्या मिरच्या मिळतील, सर्व प्रकारचे अख्खे गरम मसाले मिळतील आहे. सर्व छान उत्तम अशी क्वालिटी असते. प्रदीप ग्रेन स्टोअर्स म्हणून तर आहे. मी गेली म्हणजे जेवढ्या वर्ष मला आता 10 वर्षे जवळपास झाली ती इथूनच घेते आहे मसाला आणि एकदम मस्त असा मसाला असतोय. आणि मिरच्यांचा कलर वगैरे पण एकदम छान असतो, तिखट, शंकेश्वरी, बेडगी, पांडी, काश्मीरी आणि अजून ते तरी येण्यासाठी भरपूर असे प्रकारची मिरच्या असतात. तर मी ह्यांच्या इथून मसाला घेत आहे. तर ते आता मसाला बांधत आहेत आणि इथे आलेली आहे. तर देठं काढलेली पण मिरच्या असतात आणि बिना देठं काढलेली पण असतात. तर देठं काढलेली मिरची असते त्याचं 40 रुपये जास्त असतात, आपल्याला पे करायला लागतात. आणि जर आपण देठं न काढलेली घेतली तर मग आपल्याला थोडे पैसे कमी लागतात. तर तेवढा वेळ जातोच, पण माझी मिरच्या अगोदरच होत्या म्हणून तर मी घेतल्या नाहीत. आणि ते अख्खे गरम मसाले सर्व त्यांनी भरून ठेवतात आहे, म्हणजे हे केलेलं आहे. आणि एवढे सर्व मसाले आणलेले आहेत, त्यातले अर्धे मसाले माझ्या घरी होते म्हणून तर मी काही घेतले नाही. तर कोणते कोणते ते शहाजिरं, काश्मीर काय हे आहे, कबाब चिनी, भरपूर म्हणजे 23 प्रकारचे अख्खे गरम मसाले आहेत. त्याच्यामध्ये कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे सर्व घालणार आहे. हे बघा, 2 किलो 200 ग्रॅम अख्खा गरम मसाला झालेला आहे. म्हणजे 2175 रुपयाचा माझा हा मसाला झालेला आहे, अख्खा गरम मसाला. 3 किलो कांदे घेतलेले आहे, त्यामध्ये अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचे असे स्लाईस करून घेतलेले आहे. आणि हे कांदे चिरून तळून घ्यायचे आहेत. आणि हा जो मसाला आहे तर तो भाजायचा आहे आपल्याला. मिरच्या मी घरी नाही भाजणार आहे, मिरच्या मी डंकावरतीच भाजायला नेणार आहे. इथे धणे किती घेतले ते तुम्हाला आत्ता मी भाजताना सर्व मसाल्यांचं प्रमाण.
इथे धणे आहेत ते मी 500 ग्रॅम घेतलेले आहेत. आणि इथे मी बेडगी मिरची 1 किलो, अजून लवंगी मिरची 2 किलो आणि काश्मीरी मिरची 1 किलो. बस फक्त चारच म्हणजे तीनच प्रकारच्या मिरच्या घेतल्यात आणि 4 किलो मिरच्या घेतलेल्या आहेत त्या. तर 4 किलो मसाल्याचा माझा 9.5 किलो मसाला झालेला आहे. तर इथे धणे 500 ग्रॅम घेतले आहेत, म्हणजे अर्धा किलो घेतलेले आहेत. तर ते चांगले मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत छान असे. बघा, कुठेच आपल्याला गॅस फास्ट करायचा नाही, सर्व मसाले मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत, काही तळून घ्यायचे आहेत मसाले. तर इथे एकीकडे मी कांदा पण स्लाइस करून असे या स्लायसरनी स्लाइस करून मी घेतलंय आणि एकीकडे कांदा तळायला ठेवलाय. आता इथे शहाजिरं किती घेतले ते सांगते तुम्हाला. शहाजिरं 100 ग्रॅम, सफेद तीळ 50 ग्रॅम घेतलेले आहेत, बडीशेप घेतलेली आहे 100 ग्रॅम ह्यामध्ये मी. हे सर्व आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे. जिरं घेतलेलं आहे इथे 100 ग्रॅम, आपलं जे जेवणात आपण वापरतो तर ते घेतलेले आहे 100 ग्रॅम जिरं. आणि यामध्ये खसखस पण 100 ग्रॅम घेतलेले आहे. हे पहिल्यांदा आपण थोडं भाजून घेऊया एक 2 ते 3 सेकंदासाठी, 2 ते 3 मिनटं. आणि नंतर यामध्ये खसखस घालायचे. खसखस मी यामध्ये 100 ग्रॅम घेतलेली आहे, कारण खसखस नंतर घातली का खसखस लवकर भाजली जाते, म्हणून तर मी यामध्ये खसखस नंतर घालते लास्टला. आणि इथे खसखस 100 ग्रॅम घातलेली आहे आणि सर्व मंद आचेवरती एक 5 मिनटापर्यंत आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. कलर चेंज नाही करून द्यायचा आपल्याला, थोडंसं फक्त भाजून घ्यायचं आहे. कलर चेंज व्हायच्या अगोदरच सर्व मसाले आपल्याला हे काढून घ्यायचेत, नाहीतर मग मसाल्याचा कलर आहे तो चेंज होईल. आणि असे छान प्रकारे हे आपले जे धणे बडे हे जिरं सफेद तीळ हे घातलेले तर हे घेतलेले आहे, भाजून झालेले आहे. आता इथे लवंग घेतलेले 75 ग्रॅम, स्टारफूल घेतले 30 ग्रॅम, त्रिफळा घेतलेले आहेत 50 ग्रॅम. थोडंसं तेल घालून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मेथी घेतलेली आहे 10 ग्रॅम, सॉरी 25 ग्रॅम मेथी घेतलेली आहे. ते कांदा तळते त्यातलंच तेल घेतलेलं आहे मी. यामध्ये काही मसाले तळून घ्यायचे असतात, काही मसाले थोड्याशा तेलामध्ये भाजायचे असतात. तर हे थोडंसं तेल घालून आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. 1-2 सेकंदासाठी आपल्याला हे भाजून घ्यायचे ते तेलामध्ये. आणि भाजून झाल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे. कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, लसूण हे आहे ना ते आपल्याला अलग म्हणजे दुसऱ्या पिशवीमध्ये बांधून न्यायचे, कारण डंकावरती पहिल्यांदा हे सुके मसाले मिरच्या कुटतात, त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, लसूण हे मिक्स करतात. तर यामध्ये जे आपण भाजून घेतलेलं मगाशी त्यामध्येच काढून घेत आहे. आता परत एकदा आपण तेल घालायचे, इथे एक चमचाभर तेल घातले मोठा.
त्यामध्ये आपल्याला ही मसाला वेलची घालायची आहे. मसाला वेलची 50 ग्रॅम, सुंठ 50 ग्रॅम घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे 125 ग्रॅम, हिंगाचे खडे घेतलेले आहेत, हिंग घेतलेलं आहे मी इथे 50 ग्रॅम. हे सर्व आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे. थोडंसं हिंग थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आणि नंतर मग आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे जास्त गरम करत नाही आहे, थोडंसंच आपल्याला गरम करायचं आहे कारण मसाल्याचा कलर चेंज होतो. तर आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये इथे नाकेश्वर घेतलेले आहे, 50 ग्रॅम घेतले आहे नाकेश्वर, मायपत्री घेतलेली आहे 50 ग्रॅम आणि जायपत्री म्हणजे जायफळचे जे वरचं कवच असतं तर ते घेतलेले आहे 25 ग्रॅम, मिरी घेतलेली आहे 75 ग्रॅम. तर हे आपल्याला 1 चमचे तेलामध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे मंद आचेवरती. तोपर्यंत आपल्या इथे कांदा पण तळून झालेला आहे. 3 किलो कांदा तळण्यासाठी मला जवळपास 1 ते 2 तास लागले आणि हे सर्व मसाला भाजण्यासाठी रात्रीचं सर्व मी हे केलेलं, लाईव्ह पण गेलेली मी हे करताना. आणि दालचिनी घेतलेली आहे 100 ग्रॅम, मसाला वेलची घेतलेली आहे 20 ग्रॅम, 1 चमचा तेल घालून थोडंसं भाजून घ्यायचे आपल्याला. आणि त्यानंतर ते भाजून झाल्यानंतर दगडफूल आणि तेजपत्ता घेतलेले 50 ग्रॅम आणि दगडफूल घेतलेले 25 ग्रॅम. दगडफूल घातल्याने मसाल्याला चव पण मस्त लागते. सर्व मसाले ह्याच्यामध्ये महत्त्वाचे आहेत. ह्यामध्ये जायफळ घेतलेले 3 घेतलेले जायफळ, ते थोडेसे तेलामध्ये आपल्याला असं परतून घ्यायचे. हे सेपरेटच घातले कारण जायफळ लगेच करपली जाते. इथे मोहरी घेतले तरी येण्यासाठी, मोहरी इथे घेतलेली आहे 200 ग्रॅम. तर मोहरी घातल्यामुळे तरी चांगली येते मसाल्याला, असे ते मला मसाले जिथून मसाला घेतलेला तिथून ते काका बोलले. आणि इथे कांदा सर्व तळून झालेला आहे, बघू शकता एकदम असा तेलकट वगैरे झालेला नाही. काही जण कांदा भाजून घेतात पण एवढं आपण मेहनत करायची आणि कांदा भाजल्यामुळे कसं थोडासा कच्चा राहतोच, म्हणून तर मी तळून घेते दरवर्षी कांदा. तर असा एकदम चुरा होते कांद्याचा. आणि इथे खोबरं पण एकदम मंद आचेवरती असा या प्रकारे आपल्याला भाजून तळून घ्यायचा आहे. अर्धा किलो घेतलेलं आहे इथं खोबरं मी, अर्धा किलो अद्रक घेतलेलं आहे, वरची साल काढून घेतलेली आहे आल्याची आणि अशी स्लाइस करून घेतलेली आहे. 1 किलो लसूण घेतलेला आहे, सोललेला लसूण आणलेला आहे, तर तो धुवून घेतलेला आहे चांगला असा आणि चादरवरती असा सुकायला ठेवलेला आहे. 2 कोथिंबिरीच्या जुड्या घेतलेल्या आहेत, मस्त धणे आलेले कोथिंबीर, कोथिंबिरीची पानं घ्यायची आहे, ते कोवळी देठ असतील तर देठं पण घेऊ शकतो. आणि ते सर्व सुकून आपण आता मसाला भाजायला जायचं आहे करायला. तर इथे आलेली आहे आणि इथे मसाला चांगला ते मिरच्या भाजून घेत आहे. मिरच्याचे जर आपण तिथे भाजलं तर 10 रुपये की 20 रुपये काहीतरी एक्स्ट्रा घेतात, तर ते बरं पडतं. आणि मग ते झाल्यानंतर इथे आपल्याला ते आपल्या ऑर्डरप्रमाणे आपल्याला ते मसाले पण करून देतात. जर तुम्हाला असा मसाला करायचा असेल तर तिथं तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, ते तुम्हाला मसाला करून देतील तुम्हाला जसा पाहिजे तसा.
जे मी मसाले घरून आणलेले करून, तर ते बघू शकताय सुके मसाले सर्व इथे एकत्र करत आहेत आणि कांदा, लसूण, आलं, खोबरं ते सर्व अलग करणार आहेत. पहिल्यांदा याची पावडर करणार, नंतर मग पावडर करून चाळून घेणार आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला कांदा ते तळून घेतलेले ते घालणार. इथे 2 किलो मीठ घातलेले त्यांनी, ते बोलले 2 किलो मीठ यामध्ये पाहिजे म्हणून, तर मग 2 किलो जाडं मीठ घातलेलं आहे यामध्ये. आणि इथे पण सर्व प्रकारचे मिरच्या वगैरे मिळतात चांगल्या क्वालिटीचे. आणि अख्खे गरम मसाले, चटणी वगैरे पण इथे खारीक खोबऱ्याची पूड पण करून देतात इथे कळंबोलीला. तर ॲड्रेस पुढे मी तुम्हाला मेन्शन करते. आणि इथे 3 हे आहेत डंक आहेत, तर मी इथेच दरवर्षी डंकामध्ये कुटून घेते. डंकावरती कुटलेलं कसं चांगलं असतं मसाला. आणि हे बघा इथे माझा मसाला चाळून घेते, ते अर्धा झालेला आहे आणि चाळून घेते, म्हणजे 2 वेळा चाळतात ती आणि चांगला मस्त असा म्हणजे स्वच्छता आहे इथे. आणि हे बघा इथे चाळून झाल्यानंतर परत ते एका साईडला ठेवून ते परत मिक्स करतात. इथे मसाला चाळून घेते ते आणि ते झाल्यानंतर त्यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आहे ते एकदा टाकणार त्याच्यामध्ये आणि मग आपला मसाला तयार झालेला आहे. आणि इथे मिरच्या परत तुम्हाला दाखवते. इथे मला थोड्याशा मिरच्या महाग वाटल्या, बाकी मसाले वगैरे व्यवस्थित आहेत इथे. तर इथे तुम्हाला जर मसाला बनवायचा असेल तर इथे तुम्ही करू शकता. छान असा, म्हणजे जास्त टेन्शन नाही. मिरच्या पण इथे समोर सुकल्या जातात. आणि इथे आमच्या बाजूवाल्या पण आलेल्या, म्हणजे आमच्या ताई आलेल्या, तर त्यांचा 2.5 किलो काहीतरी मसाला झाला, त्यांचा सातारकडचा मसाला. आणि इथे माझा मसाला भरत आहे बघा तो. तर माझा 9.5 किलो मसाला झालेला आहे. माझा अंदाज होता 9 किलोच्या आसपास होईल म्हणून, परत 9.5 किलो मसाला झालेला आहे. तर इथे भरत आहे, तुम्हाला पुढे वजन दाखवते मी. 9 किलो 536 ग्रॅम मसाला झालेला आहे आणि मजुरी घेतलेली आहे 720 रुपये, 80 रुपयेप्रमाणे की 70 रुपयेप्रमाणे अशी मजुरी घेतलेली आहे. आणि 1 किलो मी बेडगी काश्मीरी मिरची केलेली, म्हणजे पावडर केलेली नुसती, तर ती 800 की 850 ग्रॅम झालेली आहे. हे बघा 892 ग्रॅम झालेली आहे. तर अशा प्रकारे हा मसाला मी करून आणलेला आहे आणि थोडा थंड करून दिला, म्हणजे एक दिवस तसाच ठेवला, दुसऱ्या दिवशी एका घमेलामध्ये घेतला, टोपामध्ये घेतला आणि त्याचे ते असे मोठे मोठे गुठल्या झालेल्या, तर ते काढून घेतल्या आणि फोडून घेतल्या आणि काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवला मसाला. मसाल्याचा कलर एकदम मस्त आलेला आहे आणि एकदम सुगंध असा मसाल्याचा आलेला आहे. थोडंसं जरी तुम्ही आता बघताय, मी हातावरती असं फक्त चोळते तर हाताला कलर बघा किती आलेला आहे. अजून मला मसाला मिक्स करायचा आहे. तुम्हाला जर आवडलं मसाला माझा केलेला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा मसाला 9.5 किलो झालेला आहे आणि 538 रुपये पर केजी, म्हणजे असा मी हिशोब केला तर 538 रुपयेचा झालेला आहे.